नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया जय जय श्री स्वामी समर्थ. आजच्या या भागामध्ये आपण पाहतो तुळसा विहिरीपाशी आलेली असते व ती घागरीने पाणी काढत असते. तेवढ्यात तिथे स्वामी समर्थ येतात व तिला बोलू लागतात, हे पोरी, ते माझ्याकडे दे, मी तुला मदत करेन, ते कळशीनं तुला पाणी काढून देईन मी. तुळसा बोलू लागते, अहो कोण आहेत तुम्ही आणि तुम्ही नका मदत करू, आजी मला ओरडेल. स्वामी समर्थ तिला पाणी काढून देतात व तिला बोलू लागतात, हे पोरी, ते घागर आण आणि हे घे पाणी तुझं. तुळसा बोलते, बरं ठीक आहे, आता मी हे घेऊन जाईन, तुम्ही नका येऊ. स्वामी समर्थ म्हणतात, चल पोरी, काही नाही होत, मी बघतो काय होईल ते. तसे म्हणून एक घागर स्वामी समर्थ घेतात व घेऊ लाग चालू लागतात. आता तुळसाचं घर येतं व ती म्हणू लागते, तुम्ही ह्याच्या पुढे नका येऊ, आजी बघितली तर खूप ओरडल. स्वामी समर्थ म्हणतात, हो पोरी, ह्याच्या पुढे मी नाही येणार, आता ह्याच्या पुढे यायची अजून मला वेळ आलेली नाही, ती जेव्हा वेळ येईल तेव्हा मी स्वतः येईन. असे स्वामी समर्थ बोलतात व तिला घागरी ते डोक्यावर ठेवतात व तिला डोक्यावरून हात फिरवतात. तुळसाला ताप असलेला तो सर्व निघून जातो व तिला चांगली फिलिंग येऊ लागते व ती म्हणते, मला वाटू लागलं आहे की माझा ताप गेला आहे, मला आता बरं वाटू लागलं आहे, असे ती बोलू लागते. तुळसा बोलू लागते, हे कोण आहेत बरं आणि माझी का मदत करत असतील? आणि तिने डोक्यावरून हात फिरवल्या फिरवल्या मला बरं वाटू लागलं आहे, तापसुद्धा गेला आहे. मी काल बोलले होते, देवा तू माझी मदत कर, हे देव तरी नसतील ना, असे ती बोलू लागते. इकडे स्वामी समर्थ तिला बोलतात, पोरी, तुझ्या मदतीला मी येईन, जेव्हा तू कष्टामध्ये असशील तेव्हा तुला मी मदत करेन. पुढे आपण पाहतो गया सुंदरेच्या हातात फुले आणून देते व सुंदरे तिला बोलू लागते, गया हे काय आणले आहेस तू? मी तुला फुले आणायला सांगितले होते, तुनं तर तरडे आणून दिलीस. स्वामी समर्थ म्हणतात, हेच तुझ्या हातामध्ये शोभून दिसत आहे बघ. तसे बोलताच सुंदरे खाली मान घालून गप उभा राहते व पुढे ती स्वामींचे पाय धुवू लागते. नंतरून स्वामी समर्थ तिथून निघून जातात. सुंदरा म्हणते, नरसप्पा भाऊ आणि भुजंग भाऊ, इथे जे काही घडलं ते आता बाहेर नका सांगू कोणास, बाळाप्पाला तर नका सांगू, त्यांनी तुम्हाला सांगितलं आहे की इथं जे काही घडल ते तिकडे सांगा म्हणून. भुजंग सांगू लागतो, बाळाप्पाच्यात आणि तुमच्यात खूप फरक आहे बघा, त्यांनी फक्त सांगितलं आहे की जे जे काही इथं चांगलं घडेल ते तिथे सांगा.
सुंदरा बोलू लागते, तुम्ही तर लईच बोलू लागला आहे आता, मी इतके दिवस नव्हते तर आता तुम्ही फारच बोलू लागला आहे. भुजंग पुढे बोलतो, तुम्ही इतके दिवस बाहेर गेलता तर तुम्ही काहीतरी शिकून यायला पाहिजे होतं. इकडे आपण पाहतो तुळसा म्हणत असते, ही नवीन साडी मी घालायची की नाही, घातली तर आजी ओरडेल, काही करायचं काय समजेना. तर ती घालते व ती मुकुंदाला उठवायला जाते. मुकुंद उठतो आणि ओरडू लागतो, आजी आजी. घरातील सर्व लोक धावून त्यांच्यापाशी येतात व ती आजी विचारू लागते, काय झालं मुकुंद, काय केले हिनं? तुळसाला सर्वजण बोलू लागतात, काय केलीस पोराला तू, सांग खरं. ती आजी मुकुंदला बोलू लागते, सकाळ सकाळी तुला हिचंच तोंड बघायचं होतं का? मुकुंद बोलू लागतो, हे बघ मला ती खिजवत आहे, परत तिनं नवीन साडी घातली आहे. आजी म्हणते, तुला सांगितलं होतं ना हो तुळसा, नवीन साडी घालायची नाही म्हणून, ती आधी काढून ये बरं. आजी मुकुंदला विचारू लागते, बास का आता? तर मुकुंद म्हणतो, नाही, हिला काहीतरी शिक्षा करा म्हणजे ती परत घालणार नाही ती साडी. तर ती आजी ठरवते की हिचा हात भाजायचा. तर ती लाकूड घेऊन येते व तिच्या हाताला भाजते व म्हणू लागते, ह्याच हाताने तू साडी उचलली होती नव्हे, मग हे घे. तुळसा खूप रडू लागते. आजी ती साडी घेऊन फाडून टाकते व तुळसा खूप रडत रडत जाते. ती आजी मुकुंदला म्हणू लागते, मुकुंद तुला काही गोड वगैरे खायचं आहे का? हे सदा, ह्याला घेऊन जा आणि गोड वगैरे काय मिळतंय का बघ आणि ह्याला दे. सदा म्हणतो, बरं ठीक आहे, चला मुकुंद तुम्हाला घेऊन जातो मी. पुढे आपण पाहतो रमा म्हणत असते, आई मला हे कोडं सुटत नाही आहे, काय करायचं? तर तेवढ्यात तिथे स्वामी समर्थ येतात व म्हणू लागतात, कुठलं सोडं आहे, तू मनापासून सोडव व देवाचं नाव घे म्हणजे तुला ते सोड सुटल. रमाची आई विचार करत असते की आपण जेवण किती बनवायचं, किती लोक येणार आहेत, उद्या शुक्रवार आहे तर मला आजच तयारी केली पाहिजे आणि घरामध्ये काहीही कमी पडता कामा नये, पण मी अंदाजा लावायचा तरी कसा, काही सुचत नाही आहे मला. ते स्वामी समर्थ व गया आलेले असते. स्वामी समर्थ म्हणतात, गयाला तुझ्यासोबत घे म्हणजे तुला बरं वाटेल. रमाची आई बोलू लागते, बरं झालं गया आली. ती विचारू लागते, तुला अंदाजा कळेल नव्ह, मला सांग म्हणजे बरं होईल. मलासुद्धा काहीच समजत नव्हतं किती जणांचा जेवण बनवायचं, काय करायचं ते. पुढे आपण पाहतो तुळसा रडत बसलेली असते. बाळाप्पा तिला म्हणतो, काय झालं पोरी? व ती हात दाखवते, तिच्या हाताला भाजलेलं असतं.
व तुळसा सांगू लागते, माझं चांगलं दिवस आलेलं ते सुद्धा माझ्याकडून हिरावून घेतले. किती दिवसातनी मला नवीन साडी भेटली होती, ते सुद्धा आजीनं फाडलं. मला वाटतंय माझं नशीबच चांगलं नाही आहे. बाळाप्पा तिला म्हणतो, तुझा हात पुढे कर, तुला तेल लावतो हाताला, म्हणजे ते बरं वाटेल थोडं. तुळसा म्हणू लागते, नाही नाही राहू दे, ती माझी शिक्षा आहे आणि तसंच राहू दे. इकडे रमा स्वामींना म्हणत असते, स्वामी आजोबा हे कोडं मला सुटत नाही आहे, काय करायचं ते सांगा. स्वामी म्हणतात, तू देवाचं नाव घे आणि ते कोडं बघ कसं सुटेल तुला. रमा तसंच करते, देवाचं ती नाव घेऊन ते चित्र जोडू लागते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असे म्हणताच ते चित्र जोडून तयार होते व तिला विठुरायाचे चित्र दिसते. ती म्हणू लागते, विठुरायाचं चित्र आहे हे. स्वामी समर्थ म्हणतात, बघ तुला बोललो होतं ना मी, देवाचं नाव घेशील आणि कष्ट करशील तर सर्व कामे होतील बघ. आणि जीवनामध्ये अडचणी तर येणारच, त्याला आपण कसं सामोरं जायचं हे बघायचं. इकडे आपण पाहतो बाळाप्पा तुळसाला म्हणत असतो, हे साडी नाही फाटणार. तर तुळसा बोलू लागते, नाही ते तर आजीने माझ्या डोळ्यासमोर फाडलेले आहे आणि तुम्ही असे कसे काय बोलत आहे. तर बाळाप्पा म्हणतो, नाही ती साडी तर फाडूच शकत नाही. तुळसाला थोडं ते विचित्रच वाटतं. ती साडी उचलते व पाहू लागते व ती सर्व साडी इकडे तिकडे करून पाहते तर ती साडी कुठेच फाटलेली नसते. बाळाप्पा तिला म्हणतो, हे बघ तुला मी बोललो होतो ना, ही साडी फाटूच शकत नाही. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.